I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांना भाजप सरकारच्या इशाऱ्यावरती ईडीनं अटक केली. या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पक्षानं वेळोवेळी आक्रमक भूमिका घेऊन पहिल्यांदा भाजप कार्यालयावर मोर्चा काढला, त्याच्यानंतर ईडीच्या कारवाईची होळी, प्रतिकात्मक होळी आम्ही शिवाजी चौकात केली. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये रक्तदान शिबिर घेऊन त्या ठिकाणी केजरीवालांना समर्थन दिलं आणि याचाच एक पुढचा टप्पा म्हणून आज देशभरामध्ये आम आदमी पक्षाच्या वतीनं, सामान्य नागरिकांच्या वतीनं एक दिवसीय सामूहिक सामूहिक उपवास ठेवण्यात आलेला आहे. एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आम्ही आज शिवाजी चौकात, छत्रपती शिवाजी चौकात जमलेलो आहोत. या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही बघितलं असेल चार दिवसापूर्वी आमचे जे खासदार आहेत संजय सिंग यांनाही ईडीनं त्या ठिकाणी कुठलाही पुरावा, सबळ सबळ पुरावा देऊ शकली नाही ईडी आणि म्हणून संजय सिंगना सुद्धा कोर्टानं त्या ठिकाणी बेल दिली. अशाच पद्धतीनं कोणताही सबळ पुरावा ईडीकडे नाही आहे म्हणून अरविंद केजरीवाल साहेब असू देत, सत्येंद्र जैन असू देत, मनीष सिसोदिया असू देत, यांना ज्यांना ज्यांना राजकीय आकसापोटी, राजकीय सुडापोटी आणि तानाशाहीपोटी ज्यांनी आत टाकलेला आहे ते कदापि ते सक्सेस होऊ शकणार नाहीत आणि निश्चितपणे केजरीवाल बाहेर येतील. त्यासाठी आज आम्ही उपवास करतोय.